महासचिव माननीय ॲडव्होकेट राहुलजी मखरे साहेब यांनी मार्गदर्शन करावे.
साथियो, आज मेश्राम साहेबांची सोलापूरला सभा आहे. इंदापूरला मोठी सभा घ्यायची होती, बारामती मतदारसंघामध्ये मोठी सभा घ्यायची होती, परंतु त्यांच्या डेट्स ज्या तारखा आहेत त्या अवेलेबल नव्हत्या. त्यामुळं 1 तारखेला संध्याकाळी त्यांची सभा सोलापूरला होती. जाता जाता आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की 1 तारखेला दिवसा सभा कुठंच होऊ शकत नाही आणि कुठल्याच नेत्याची होऊ शकत नाही, तर एक प्रमुख कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची एक मिटिंगला आपण मार्गदर्शन करावं असं मी त्यांना सुचवलं होतं. त्याप्रमाणे ही आपल्याची मीटिंग सुरू आहे. साथियो, 2010ला दादू कोंडदेवचा मुद्दा भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून घेण्यात आला होता. त्या अगोदर अनेक वर्षापासून संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रामध्ये दादू कोंडदेवच्या मुद्द्यावरती काम करत असायची, परंतु दादू कोंडदेवचा पुतळा असेल किंवा तो खोटा इतिहास असेल तो काही हटवला जात नव्हता, पुतळा हटवला जात नव्हता आणि तो इतिहासही हटवला जात नव्हता. परंतु मेश्राम साहेबांनी भूमिका घेतली आणि 24 ऑक्टोबर 2010ला पुण्यामध्ये 2 ते 2.5 लाख लोकांची रॅली झाली, संभाजी ब्रिगेड आणि भारत मुक्ती मोर्चाची संयुक्त. त्याची अध्यक्षता करताना मेश्राम साहेबांनी इशारा दिला होता की 31 डिसेंबर 2010 पर्यंत जर हा पुतळा नाही काढला तर आम्ही आमच्या पद्धतीनं कारवाई करू. आणि 27 किंवा 28 डिसेंबरला पुणे महानगरपालिकेनं तो पुतळा काढला. त्यानंतर लगेच भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून 2001-2ला सुद्धा विषय घेण्यात आला होता. 2001च्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये, 2011ला जातीने 2009च्या राजस्थानच्या अधिवेशनामध्ये जातीन्याय जनगणनेचा मुद्दा घेण्यात आला. 2010 आणि 11ला राष्ट्रीय पातळीवरती जातीनिहाय जनगणनेची, ओबीसी जातीनिहाय जनगणनेची चर्चा झाली. या देशामध्ये झाडांची गणना होते, या देशामध्ये कुत्र्या मांजऱ्यांची गाढवांची गणना होते, या देशामध्ये डुकरांची गणना होते, या देशामध्ये हिजड्यांची गणना होते, परंतु या देशामध्ये ओबीसीची गणना होत नाही. हा विषय ठेवला आणि आहे असा विषय संसदेमध्ये लालू प्रसाद यादव असतील किंवा गोपीनाथ मुंडे असतील किंवा त्या काळातले ओबीसींचे राष्ट्रीय पातळीवरले नेते आहेत, त्यांनी संसदेत मांडला. काँग्रेसनं आणि बीजेपीनं लोकसभेमध्ये सर्व सहमतीनं ठराव केला की आम्ही ओबीसी जातीनिहाय जनगणना करू, परंतु त्यांनी केला नाही. हे दोन उदाहरणं अशी आहेत की मेश्राम साहेबांनी जेही विषय राष्ट्रीय अजेंड्यावर घेतले किंवा त्यांच्या अजेंड्यावर घेतले ते विषय राष्ट्रीय अजेंडा झाला. 2014ला निवडणूक झाल्यावरती लोकसभेची मेश्राम साहेबांनी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा अजेंडा घेतला. त्यामध्ये हे घोटाळा केला जातोय, मतांची चोरी केली जाते हा मुद्दा घेतला. आणि आज NDA किंवा भाजप सोडून प्रत्येक पक्षाचा नेता या विषयावर बोलतो. भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून किंवा मेश्राम साहेबांच्या माध्यमातून जोही मुद्दा चर्चेला घेतला जातो त्याचा राष्ट्रीय मुद्दा होतो आणि प्रत्येक नेत्याला तीच भाषा तीच बोली बोलावी लागते. गेल्या काही दिवसापूर्वी सोलापूरला राहुल गांधींची सभा झाली आणि त्या सभेमध्ये राहुल गांधींना सांगितलं की भारत 90 लोक चालवतात, 90 लोक चालवतात, त्याच्यामध्ये 3 SCचे लोक आहेत, 4 SCचे लोक आहेत, एक शेड्यूल कास्टचा व्यक्ती आहे, बाकी कुणीच नाही. म्हणजे बहुजन समाजातलं की SC ST OBCचं अल्पसंख्याकाचं कोणीच नाही, 4 SC आणि 1 ST आहे आणि बाकी हेच लोक देश चालवतात. आता त्यांनी अर्धीच गोष्ट सांगितली, त्यांनी काही पूर्ण गोष्ट नाही सांगितली, कोण चालवत त्यांनी नाव नाही सांगितलं. आणि ते म्हणजे ते 5 लोक आहेत त्यांनाही त्या 5 लोकांना त्या 85 जणांचं ऐकावं लागतं. या गोष्टी आपण बामसेफच्या माध्यमातून गेल्या 30-40 वर्षामध्ये सांगतोय की देश कोण चालवतो. ओबीसी जातीने जनगणनेचा मुद्दा ते घेतायत प्रचारामध्ये. सांगायचा मुद्दा आहे की जे जे मुद्दे आपण घेतो त्या त्या मुद्द्यावरती भारतातल्या प्रत्येक विरोधी पक्षाला एवढंच काय, नरेंद्र मोदी जे PM झाले, ओबीसी जाती गणनेचा मुद्दा भारतामध्ये पेटला आणि त्यानंतर RSSला नाईलाज म्हणून नरेंद्र मोदीला समोर करावं लागलं होतं. ह्या जरी गोष्टी सगळ्या असल्या तरी काँग्रेस असेल किंवा BJP असेल, सत्तेवर आलटून पालटून येत आहेत, पण ज्या आमच्या समस्या आहेत बहुजन समाजाच्या, यातली कोणतीही समस्या सुटली जात नाही. शिक्षणाची समस्या आहे, बेरोजगारीची समस्या आहे, शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, कामगारांच्या समस्या आहेत, विद्यार्थ्यांच्या समस्या आहेत, शेड्यूल कास्टच्या समस्या आहेत, VJTच्या समस्या आहेत, ओबीसीच्या समस्या आहेत, अल्पसंख्याकांच्या समस्या आहेत, प्रत्येक समूहाच्या समस्या आहेत. यातली कुठलीही समस्या सोडली जात नाही. उद्या जरी हे सरकार चेंज झालं, बदललं, आता EVMच्या मुद्द्यावरती फक्त ते बोलत आहेत इंडिया आघाडीचे लोक, परंतु प्रत्यक्षात कुठलाही कार्यक्रम त्यांचा नाही. त्यामुळं उद्या काय होईल, त्यांनी एक सुप्रीम कोर्टाचा जो परवा निकाल दिला ही सुद्धा फसवणूक आहे. न्यायालयामधले जे काही न्यायाधीश आहेत हे सगळ्याला स्पष्ट दिसतंय, भारतीय प्रजेला, भारतीय लोकांना स्पष्ट दिसतंय की न्यायालयामध्ये न्याय मिळत नाही. म्हणजे अनेक राष्ट्रवादी काँग्रेसचं उदाहरण असेल, त्यांच्यामध्ये फूट पडल्यावरती ज्या प्रकारे त्यांनी डिले केला, उशीर केला, विलंब केला, किंवा शिवसेनेमध्ये फूट पडल्यावर त्यांनी जो विलंब केला आणि अजूनही त्या केसेस चालू आहेत. खरं तर याचे निकाल निवडणुकीच्या अगोदर लागले पाहिजे होते. म्हणजे प्रशासन असेल, ED असेल किंवा इलेक्शन कमिशन असेल, न्यायालय असेल, सगळी व्यवस्था जी आहे ती एका विशिष्ट वर्गाच्या ताब्यात आहे. तर मी पॉलिटिकल असल्यामुळे बोलणार नाही, भारत मोर्चे लोक बोलू शकतील, पण तुम्हाला समजतंय मला काय बोलायचं. दुसरा मुद्दा की सचिनने सांगितलं प्रकाश आंबेडकर, प्रकाश आंबेडकरला सचिनने फोन लावला, माझ्यासमोर लावला होता फोन सचिन, आणि मी तो ऐकला स्वतः ते फोन. प्रकाश आंबेडकर म्हणजे हे स्टेटमेंट कदाचित गंभीर असेल, वाईट वाटेल, तसं सगळ्यात जादा प्रकाश आंबेडकरांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये जर कोणी लिहिलं असेल, त्यांच्या विरोधात बोललं असेल तर मी बोललो. ज्यावेळेस मी बोलायचो, लिहायचो, त्यावेळेस मला सगळेच लोक सांगायचे की तुम्ही लिहू नका, तुम्हाला त्रास होईल, अडचणी येतील. परंतु संघटना मेश्राम साहेब माझ्याबरोबर होते, त्यामुळे मला काही त्याची भीती नव्हती. बाबासाहेबांच्या घराण्याला किंवा त्यांच्या नावाला कलंक असला व्यक्ती, मग ही पत्रकारांनी एवढीच हेडलाईन करू नका, डिटेल लिहा, नाहीतर फक्त एवढीच हेडलाईन कराल. आणि ह्या गोष्टी नंतरच्या काळामध्ये, ह्या काही दिवसामध्ये त्यांच्या वेगळ्या स्टेटमेंटमुळं त्या समोर आल्या. प्रकाश आंबेडकरांना RSSनं केवळ बामसेफ भारत मुक्ती मोर्चाला रोखण्यासाठीच आणलेला आहे. 1984ला त्यांनी पहिली निवडणूक लढवली. 84 ते 2014 पर्यंत त्यांचा जो मतांचा ग्राफ आहे तो 84ला जादा काही टक्केवारी नव्हती माझ्याकडे, तो आकडे नाहीत, पण 89-90च्या निवडणुकीला त्यांना 4.5-5% मतं पडली होती. 91ला 4.5-5% त्यांना मतं पडली. 95ला 4.5% मतं पडली. 1989 किंवा 91च्या दरम्यान त्यांची जनता दलाबरोबर VP सिंगांच्या बरोबर युती होती आणि त्या काळामध्ये VP सिंगांची खूप मोठी हवा भारतामध्ये तयार झाली होती. त्याचाही फायदा यांच्या वोट पर्सेंट वाढण्यात झाला होता. 95ला त्यांना 4.5% मतं पडली. त्यावेळेस भाजप सेनेचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं. 2 ते 3% मताचा फरक होता. 99ला त्यांना 2.5% मतं पडली. 2004ला त्यांना 1.5% मतं पडली त्यांच्या पक्षाला, भारिप बहुजन महासंघाला. 2009ला त्यांना 1% मतं पडली. 2014ला त्यांना 0.75% मतं पडली. थोडाफार फरक असू शकतो, म्हणजे पॉईंट मधला काही फरक असू शकतो. नाही तर तुम्ही म्हणसाल, तुम्ही म्हटला होता की 1% पडले मग ते 1.2 होतं, असं काय म्हणू नका बरं. थोडाफार 1-2 पॉईंटचा फरक असू शकतो. पण 1% 2014ला मतं पडली आणि 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांना 6.75% मतं पडली. याचं कारण होतं की 1 जानेवारीला जो पुण्यामध्ये कार्यक्रम झाला कोरेगाव भीमाला पेरणे फाट्यावरती, त्या कार्यक्रमाने महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली. महाराष्ट्रामध्ये जी पोकळी निर्माण झाली होती फुले शाहू आंबेडकर चळवळीची, आठवले साहेबांचा विषय संपलेला होता, संपलेलाच आहे, संपला होता म्हणजे संपलेलाच आहे. कवाडे कुठंच शिल्लक नव्हते, गवई हयात नव्हते किंवा बाकी सगळे गट जे होते चळवळीतले ते सगळे संपलेले होते आणि केवळ आणि केवळ भारत मुक्ती मोर्चा इस्टॅब्लिश होणार आहे. महाराष्ट्रातल्या 44,000 गावामध्ये ही संघटना इस्टॅब्लिश प्रस्थापित होणार आहे.
हे ज्यावेळेस RSSच्या लक्षात आलं त्यावेळेस त्यांनी 31 डिसेंबरला एल्गार परिषदेमध्ये त्यांना प्रोजेक्ट करायला सुरुवात केली 2017ला आणि त्यांनी प्रोजेक्शन चालू केलं. आता तुम्हाला 4 जूनला प्रकाश आंबेडकरांची खरी वास्तविक परिस्थिती समजेल. आता EVM मधून जर त्यांना काही थोडेफार मतं दिली तर मी सांगू शकत नाही, पण समाजामध्ये त्या व्यक्तीवरला आदर ठेवून मी सांगतो की त्या माणसाला पूर्ण विश्वास लोकांचा उडालेला आहे. आणि जी पुन्हा जी पोकळी 5-6 वर्ष निर्माण झाली ती पोकळी पुन्हा आपण आणि आपणच भरून काढू शकतो, दुसरं कोणी भरून काढू शकत नाही. सचिनने जे सांगितलं की पुढच्या निवडणुकीमध्ये आपल्याला संधी आहे, 2024च्याच विधानसभेला, आणि या 5-6 महिन्यामध्ये आपल्याला पोकळी भरून काढायची. मी या प्रसंगी एवढंच बोलतो आणि दुसरी एक गोष्ट सांगतो की बारामती मतदारसंघामध्ये आपण जो प्रचार करतोय, सचिनने सांगितलं, साहेबांनी सांगितलं होतं मला की आपण आपल्या ताकदीवरती, आपल्या ऐपतीवरती आपण प्रचार करायचा. 3-4 मिटिंग झाल्या आमच्या, म्हणजे त्या निमसाखरला एक मिटिंग झाली किंवा राहुल सिंगांनी एक मिटिंग घेतली शेळगावला साऊंड सिस्टीम लावून, किंवा परवा सुगावला एक झाली, 4-5 आमच्या मिटिंग झाल्या. कार्यकर्त्यांना सांगितलं की कुणालाही पैसे मागायचे, तुमच्या तुम्ही साऊंड सिस्टीम आणायची, तुमचा तुम्ही खर्च करायचा. आणि साहेब प्रत्येक मिटिंगला 60, 70, 80 लोक आहेत. तर 60, 70, 80 ही आकडा, हा जो आकडा आहे ना, हा खूप मोठा आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असेल किंवा हर्षवर्धन पाटलाचा पक्ष असेल, 5 सुद्धा लोक साहेब गोळा होत नाहीत साहेब एका गावामध्ये, 5, 6, 7. आता मला रात्री कोणतरी सांगितलं की एका ठिकाणी राष्ट्रवादीवाल्यांची मिटिंग होती, 8 लोक होते. बाबळगावला एक मिटिंग झाली, पत्रकारांना माहिती आहे, 5 लोक होते, बरोबर आहे, 5 लोक होते. म्हणजे एक
सुगावमध्ये पण 7 लोक होते. सुगावमध्ये 7 लोक होते.
सुगावमध्ये 7 लोक होते त्यांच्या मिटिंगला, आणि माझ्या मिटिंगला 80 लोक होते. मी जिथेही जे मिटिंग घेतल्या माझ्या, म्हणजे जेवढं शक्य आहे तेवढं, कुठल्याही मिटिंगला 60-70च्या खाली लोक नाही. आणि मिटिंग कधी ठरते, सकाळी सांगितलं जातं किंवा आदल्या दिवशी मी सांगतो की मला उद्या वेळ आहे, आपण त्या ह्या गावामध्ये मिटिंग लावा, क्रीडा आणि प्रचार. तिथले कार्यकर्ते तयारी करतात. आणखीन 2-3 मिटिंग होतील, कारण आता 5 तारीख आहे.
तर आपण त्यांनी ऑफर केल्या म्हणून आणि आमचं आम्ही करायला सांगितलेलं आहे. आणि एवढा सांगतो की तात्या म्हणजे 2014च्या निवडणुकीमध्ये आणि 2019च्या निवडणुकीमध्ये सुप्रियाताई सुळेंच्या विरोधामध्ये आपण उमेदवार दिला होता आणि आम्ही त्यांच्याविरोधात प्रचार केला. आणि तात्या त्यांचा प्रचार करायचे, मी इकडं आपल्या उमेदवाराचा करायचो प्रचार. चर्चा कधी झाल्यावर तात्या म्हणायचे की त्यांचं पैसे घ्यायचे नाही. तात्यांनी कधी त्यांच्या म्हणजे प्रचारासाठी त्यांनी गाडी त्यांची घेतली नाही किंवा त्यांचे पैसे घेतले नाही. तात्या स्वतः पवारसाहेबांच्या प्रेमापोटी किंवा संबंधापोटी ते प्रचार करायचे. त्यामुळं एक मेसेज जातो कार्यकर्त्याचा. कार्यकर्त्याला काय वाटू शकतं की बाकीचे कार्यकर्ते रोज पार्ट्या करतायत, बिर्याणी खातायत, मटण खातायत, गाड्या आहेत. परंतु आता लखन साहेबांनी सांगितलं की आपल्या कार्यकर्त्याचे एक इमेज असलं पाहिजे, एक त्याला त्या गावामध्ये त्या भागामध्ये मान सन्मान असला पाहिजे, तो कुठेही आपल्याला म्हणजे तिथं हानी नाही झाली पाहिजे, कुठं तिथं आपला कमीपणा नाही आला पाहिजे. ही खबरदारी आपण कार्यकर्ते पुढच्या 5-6 दिवसातही घेऊ. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय मुली.